श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 54. पण शकुनी मात्र पणाला एक एक वस्तू लावून घेत होता व कपट प्रयोगाच्या फाशांनी धर्माला पराभूत करत होता. काही जण दुर्योधनाच्या अवतीभोवती जमले. विदुराची व त्याची शब्दाशब्दी वाढतच होती. अरे जारेनीच्या चोंबडेपणा करतोस, आमचे खातोस नि पांडवांचे गोडवे गातोस, मग इथे राहतोस तरी कशाला? फितुराला या पुरात जागा नाही. तुझ्यासारखे हितशत्रू परवडत नाहीत. उघड शत्रू बरा. तुला असेच जर शत्रुत्व करायचे असेल तर या आमच्या राज्यातून निघून जा. इतके दिवस म्हातारा आहे, दीन आहे, व्यासपुत्र आहे, बाबांचा भाऊ आहे, भीष्मांना आवडता आहे म्हणून गय केली. पांडवांची बाजू उघडपणे घेतोस, मग इथून चालता हो. विदुर काका, तू आमचा नव्हेस, दूर जा, काळे कर इथून. जाईन जाईन, एवढे झाल्यावर इथे बसून काय करायचे आहे? चरफडत चरफडत विदुर वर्मी घाव घातल्यासारखा गप्प बसला. हस्तिनापुरातून आता जावेच लागणार हे त्याने ओळखले. जरा वेळ धृतराष्ट्राचे मन शून्य झाले, पण वाहत्या प्रवाहात पुन्हा त्याचे मन धावू लागले. हा खेळ म्हणजेच अधर्म आहे, भीष्म मनात पुटपुटला. पण तो आता काही सांगण्याच्या मनस्थितीतच नव्हता. शकुनीने वारंवार चिडून धर्माला आपले सर्व द्रव्य पणाला लावण्यास प्रोत्साहन दिले. त्यावेळी आव्हानांनी मन चेतवून चेतवून त्याने धर्माची विवेकबुद्धी पूर्णपणे नष्टच केली होती. सारे धन हरवून बसल्यावर, पशुधन, राजभूषणे, राजचिन्हे हरवल्यावर शकुनीने त्याला सहदेव, नकुल, अर्जुन, भीम यांनाही पणास लावण्यास चिथवले, भाग पाडले आणि सारासार विचारच नष्ट झालेल्या त्या ज्येष्ठ भावाने एकामागून एक बंधूंना फाशांच्या खिळीवर हरवून टाकले. साऱ्या सभेत प्रत्येक राजाला शकुनी खदखदा हसत सांगू लागला, पहा हो पहा, हे चारी पांडव आता आमचे झाले, दुर्योधनाच्या सत्तेखाली आले. प्रत्येक वेळी हा पटाईत द्यूत खेळणारा हरतोय हे तुम्ही सर्वांनी पाहिलेच आहे. आणि शेवटी द्यूतांची धुंदी झालेला आलेला तो अभिषिक्त धर्मराजा स्वतःलाच पणाला लावून बसला. फासे टाकले गेले. कौरवांच्या सर्व वीरांनी जागा सोडली. पटाभोवती बसलेल्या मुख्य मुख्य खेळाडूंच्या भोवती कोंडाळे केले होते. धर्माने स्वतःलाही पणाला लावले हे पाहून सारी सभा थक्क झाली. दुर्योधनही दृष्ट खरा, पण क्षणभर त्याला कसे कसे झाले. दुःशासन जवळच उभा होता. त्याने टाळीच वाजवली. फासे पडले. धर्म हरला. शकुनी उच्च स्वरात ओरडला, हाय हाय, द्रौपदीच्या जीवाचा थरकाप झाला. माझे पाचही पती कौरवांचे दास झाले. माझे आता काय होणार? तिच्या अधूपोटात भीतीचा गोळा उठला. आता हे दुर्दैव, माझे काय होणार काय? डोळ्यातून खळखळ अश्रू वाहू लागले. कुंती मातेच्या थरथरणाऱ्या वृद्ध तनुचा ती आसरा घेऊ लागली. सुभद्रेला तिने मिठी मारली. त्यांच्या घुसमटलेल्या दबलेल्या हुंदक्यांचा आवाज अंतपुरात कौरव पत्न्यांच्या मनाला आनंद देऊ लागला. पण हे काय, बाहेर कसला वादविवाद चाललाय? सर्वजणी हुंदके देत ऐकू लागल्या. धर्मा, तू जरी हरलास तरी तुझी सर्वात मोठी मूल्यवान संपत्ती तशीच ठेवली आहेस. तुझी पत्नी द्रौपदी. तिच्यासारखी संपत्ती पणाला लावून बघ. ती सुलक्षण पत्नी तुला डाव जिंकून देईल. मग तू लक्ष्मीच्या वरद हस्ताने पुन्हा सारे काही जिंकशील बघ. प्रत्येक वेळी आम्ही ही समान मूल्याच्या वस्तू पणाला लावल्या होत्या.
बोल, आहे का तुला धैर्य की विषयांची आसक्ती श्रेष्ठ ठरते? अरे भूतपूर्व राजा, अरे आमच्या स्वाधीन झालेल्या साऱ्या संपदा व सत्ता हिच्या मानाने काहीच नाहीत. काय बोलता हा शकुनी मामा? सभेत एकच जय जयकार उठला. भीम अर्जुन म्हणजे दोन निराशेचे पुतळे झाले होते. राजचिन्हे उतरवून साधी वस्त्र नेसून बसलेले चारी बांधव द्रौपदीच्या आयुष्यभराचे स्वामी हातावर हात चोळत धर्माकडे नको हो नको हो अशा अर्थाच्या काकुळतेने मुद्रेने पाहू लागले. भीमाची खळबळ, अर्जुनाचे क्रोधाचे उसासे व्यर्थ होते सारे. धर्म बोलला, छे, मूर्तिमंत अधर्मच बोलला त्याच्या तोंडातून. हो हो, असा भित्तो की काय? माझी सर्व गुणसंपन्न द्रौपदी मी यावेळी पणाला लावतो. सारी सभा टकमक बघू लागली. प्रत्येक जण मग भराभरा मनातले बोलणे एकमेकांच्या जवळ बोलू लागला. कोलाहल सुरू झाला. धिक्कार धिक्कार अशी एकच गर्जना कित्येकाच्या तोंडातून निघाली. भीष्म द्रोणांना, कृप शल्यांना घाम फुटला. दुर्योधन दुःशासन यांनी फारच आनंद प्रदर्शित केला. इतका वेळ गप्प बसलेला धृतराष्ट्र आपल्या मुलांचा जय होतो याचा आनंद आतल्यात लपवून ठेवणारा धृतराष्ट्र पटकन उत्सुकतेने विचारू लागला, काय झाले हो? गोंधळात मला ऐकायला आले नाही. आणखी काय जिंकले शकुनीने? भीष्माने ते पाहिले. धृतराष्ट्राची उत्सुक मुद्रा पाहिली. त्याला धृतराष्ट्राचे बालपणापासूनचे सारे वर्तन आठवले. कपट, कामुकता, दीर्घद्वेष, स्वार्थीपणा, प्रचंड बळ, मनाची चंचलता, गुळमुळीत धर्म जिज्ञासा, राजकारण खेळण्याची कुटील हौस, सारे काही आठवले. या अंधवासना पुरुषाला ही 100 कडू फळेच आली असे त्याला वाटले. सभेत जे सदहृदय होते त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. द्रौपदीला तर धरित्री दुभंग होऊन पोटात घेईल तर बरे असे वाटले. ती भीतीने थरथर कापू लागली. फासे पडले. शकुनीच्या हातातले फासे स्फटिक भूमीवर विचित्र खनखनाट करत ते घरंगळत कोलमडत उडत दूर जाऊन पडले. 12चे दान त्याने मागितले होते आणि 12चेच दान पडले. ते आकडे नियतीचा भीषण संदेश घेऊन आले होते. जिंकली जिंकली, शकुनी एकदम ओरडत आपले वय विसरून त्याने उडीच मारली. जिंकली द्रौपदी जिंकली. कौरवांनी एकच उद्गार काढले. त्यांच्यापेक्षाही मोठ्या भरदार व तिखट आवाजात दुर्योधन गर्जना करून ओरडला, अरे ए दासीपुत्रा विदुरा, पाहतोस काय? चल उठ. लाडक्या धर्माच्या लाडक्या बायकोला घेऊन ये पुढे. ती आमची दासी आहे. तिला सांग ही सम्मार्जनी घे आणि आमची ही दुसरी मयसभा झाड. आता काय पाहतोस? तुझ्या प्रिय युधिष्ठिराने धर्माच्या पुतळ्याने तिला पणाला लावली होती. विदुर उठला पण हलला नाही. तो म्हणाला, अरे दुर्योधना, समोर सर्व नाशाचा कडा आहे, पुढचे पाऊल टाकू नकोस.
तू कुळाला आगीत भस्म करणारा कलंक आहेस. शत्रूंवर नीच मार्गाने विजय मिळवू नकोस. द्रौपदी तुझी दासी, कालत्रयी शक्य नाही. अरे नीचा, सर्वांच्या तोंडाला तू काळीमा लावला आहेस. तू सारखा कुत्र्यासारखा भुंकतोस, पण हे पांडव हत्तीसारखे सर्व सहन करीत आहेत. छे छे, एक वेळ दगड पाण्यावर तरंगतील, पण हा दुष्ट मुलगा हिताचे शब्द ऐकणार नाही. दुर्योधना, लज्जा धर, जरा विवेक धर. दुर्योधन गरजला. हा थेरडा कसला ऐकतो? प्रतिकामी, माझ्या सारथ्या, उठ, आज जा. ती तिकडे द्रौपदी बसली आहे, तिला घेऊन ये. हा विदूर प्रत्येक वेळी पांडवांच्या विरुद्ध काहीही करायला घाबरतो. पराक्रमाला दासीपुत्राकडे काय काम? तू नको भिवूस. त्या भीमाच्या धिप्पाड शरीराला घाबरू नकोस. या अर्जुनाकडे पाहून कचरू नकोस. आता तुलाच ते घाबरतील. तो प्रतिकामी आज्ञेचा दास. द्रौपदी जिथे बसली होती तिथे तो गेला. सवयीप्रमाणे हात जोडून म्हणाला, राज्ञी, युधिष्ठिर महाराज द्यूताच्या नादाने केवळ अविवेकी झाले आहेत. दुर्योधन महाराजांनी आपणास जिंकले आहे. आपण धृतराष्ट्र महाराजांच्या दासी झाला आहात. आपणाला इथून तिकडे नेणे भाग आहे. आपण चलावे. द्रौपदीने धीराने उरल्या सुरल्या धैर्याने विचारले, अरे प्रतिकामी, द्यूतात कोणी स्वतःच्या पत्नीला पणाला लावीत नसतो. स्त्रीशिवाय त्यांच्याजवळ दुसरी वस्तूच नव्हती काय? नाही. त्यांनी आधी सर्वस्व पणाला लावले, आपले भाऊही पणाला लावले. त्यांच्याजवळ काहीच उरले नाही तेव्हा त्यांनी आपणास स्वतःला पणाला लावले व ते हरले. प्रतिकामी म्हणाला, मग तू त्यांना उलट विचार की प्रथम त्यांनी स्वतःला पणाला लावले व ते हरले नि मागून मला पणाला लावले की आधी मला पणाला लावले व मागून स्वतःला लावले? हे पहा, ते काय उत्तर देतात ते मला सांग. युधिष्ठिर महाराजांचीच जर तशी इच्छा असली तर मला आलेच पाहिजे. पुन्हा प्रतिकामी सभेत आला. त्याने धर्मांना निरोप सांगितला. हा प्रश्न ऐकताच धर्माचे हातपाय गळाले. तो चित्रासारखा तटस्थ उभाच बसला, काहीच बोलेना. तेवढ्या दुर्योधन म्हणाला, जा जा, द्रौपदीला सांग स्वतः सभेत ये नि तुझ्या नवऱ्याला प्रश्न विचार. प्रतिकामी गेला. द्रौपदीला म्हणाला, राज्ञी, आपण स्वतः सभेत यावे असे दुर्योधन महाराजांचे सांगणे आहे. द्रौपदी, तू काय सांगतो आहेस? मी स्वतः येऊ? हा कोणता धर्म? कौरवांच्या सभेत वंदनीय धर्मज्ञ आहेत, त्यांना तू हा माझा प्रश्न विचार. मी येणार नाही. प्रतिकामी परत गेला. दास्य फार कठीण असते. त्याने पुन्हा तोच प्रश्न सभेत सर्वश्रेष्ठ व ज्येष्ठ लोकांना विचारला. पण दुर्योधनाने ठरवलेच होते, काही झाले तरी द्रौपदी सभेत आणायचीच. या कठीण प्रश्नातून आपल्याला पुढे आणखी प्रश्नांना तोंड द्यावे लागेल हे लक्षात घेऊन सर्वजण गप्प बसले. धर्माने दूतांना संकेत केला. तो जवळ आला. धर्म म्हणाला, असा निरोप द्रौपदीला सांग. दूत गेला. तो निरोप काय होता?